नमस्कार मंडळी, वोटिंग तर सगळ्यांचं पार पडलेलं आहे. इनफॅक्ट सगळीकडेच वोटिंग पूर्ण झालं आहे आणि आता फक्त काही दिवसच राहिलेले आहेत निवडणुकांचे निकाल यायला. 4 जून हा एक तो दिवस आहे ज्याची आपण सगळेजण वाट बघतो आहोत. आणि जी मंडळी शेअर बाजारात एक गुंतवणूकदार आहेत किंवा traders आहेत त्यांना तर फक्त ह्या निकालाकडे एका टिपिकल अँगलने बघायचं असतं, मार्केट वर जाणार की खाली येणार. सो आपण थोडंसं ह्या दृष्टीने जरा आजचा हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत की नेमकं इलेक्शन नंतर स्पेशली गुंतवणूकदारांचा व्ह्यू, स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये आज आपण काही गोष्टी शिकणार आहोत. सो पहिलं तर मी हे म्हणेन की इलेक्शनचा निकाल हा कोणालाच माहीत नाही आहे काय येणार निकालमध्ये. म्हणजे ही जी आता सध्याची चर्चा चालू आहे की रुलिंग पार्टी आहे किंवा आपण म्हणूया भाजपा लेड NDA जे सरकार आहे ह्यांना मेजॉरिटी येण्याची जी अनेक जणांची शक्यता वर्तवली जाते, कारण बरेचसे ओपिनियन पोल हे वगैरे त्यांच्या बाजूने होते. आपण थोडा वेळ हा पॉलिटिकल अँगल बाजूला ठेवूया. सर्वसाधारणपणे आपण सर्वांनी हे एक ऐकलंच आहे की केंद्रामध्ये जर मुख्य पक्षाला जर मेजॉरिटी असेल, म्हणजे त्यांना जर 272 किंवा 300 अशा जर जागा असतील तर ते सरकार भक्कम मानलं जातं, कुठेही पॉलिसी पॅरालिसिस होत नाही, गव्हर्नन्स एक व्यवस्थित राहतो. तर ह्या सर्व गोष्टी आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि जेव्हा जेव्हा केंद्रात मेजॉरिटीचं गव्हर्नमेंट राहिलेलं आहे ते अर्थव्यवस्थेसाठी आणि पर्यायाने शेअर बाजारासाठी चांगलं राहिलेलं आहे. पण मग ह्यावेळी जो एक प्रकार चालला आहे ना त्याच्यामध्ये एवढी चर्चा का होते, ह्याचं रिझन असं आहे थोडंसं की सुरुवातीला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबकी बार 400 पार असं सांगितलं. त्याच्यानंतर मधल्या काही आठवड्यांमध्ये थोडंसं 400चं वातावरण डळमळीत झाल्यासारखं झालं. आणि आता परत एक चर्चा आहे की जी, बघा मी परत सांगतो, हा माझं मत किंवा माझा व्ह्यू नाही आहे, बाजारामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला चर्चा चालली आहे की पुन्हा एकदा हेच सरकार राहू शकतं वगैरे वगैरे. एक गोष्ट आपण इथे लक्षात घेतली पाहिजे की ह्या सगळ्या दरम्यान आपला फोकस हा गुंतवणूक असला पाहिजे. ऑफकोर्स म्हणजे मी आपला जो विषय आहे हा नेहमी इन्व्हेस्टमेंट असतो, म्हणून मी इथे त्याच अँगलने म्हणेन की बघा ह्या निकालानंतर मार्केट पुढचे काही दिवस काही आठवडे रिॲक्ट करेल, आपण पण त्यावर पुढचे काही दिवस चर्चा करू आणि नंतर म्हणतो ना रुटीन आपलं सगळ्यांचं आहे तसंच चालू राहणार आहे. मग ते सरकार असलं तरी नसलं तरी, कोणाचंही सरकार असलं तरी, खरं सांगायचं झालं तर आपलं रुटीन आहे तसंच राहणार आहे. ऑफकोर्स आपण हे विकास आणि ह्या सगळ्या गोष्टी गप्पा तर करतच राहू, पण एक डेटा आज आम्ही कोलेक्ट केलेला आहे तो असा की आतापर्यंत भारतामध्ये कोणकोणते पंतप्रधान होते, किती किती कालावधीसाठी होते आणि त्यांच्या टेन्युअरमध्ये बाजार कसा होता, तर हा डेटा आज आपण ह्या निमित्ताने थोडासा बघणार आहोत आणि स्क्रीनच्या माध्यमातून आपण बघूया. सो हा डेटा घेताना आम्ही काय केलं आहे की सेन्सेक्सचा डेटा घेतलेला आहे, कारण सेन्सेक्स 79 सालापासून सुरू झाला, एप्रिल 79पासून, म्हणून आपण 79पासून भारतामध्ये कोणकोणते पक्ष किंवा आपण म्हणूया कोणकोणत्या व्यक्ती ॲज अ पंतप्रधान म्हणून होत्या, त्या किती कालावधीसाठी होत्या आणि त्या कालावधीमध्ये शेअर बाजाराचा परफॉर्मन्स म्हणजे आपल्या सेन्सेक्सचा परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे हे जर आपण थोडंसं समजून घेऊया. आणि इथे जाणून बुजून सेन्सेक्सचा परफॉर्मन्स हा आपण चक्रवाढ, ज्याला आपण म्हणूया वार्षिक दर घेतलेला आहे. म्हणजेच जसं आपण एक्झाम्पल घेऊया, जसं नरेंद्र मोदी हे गेली 10 वर्ष पंतप्रधान म्हणून आहेत, मग ह्या 10 वर्षामध्ये आपण म्हणताना तर म्हणतो की सेन्सेक्स जो आहे हा त्यावेळी समजा एक 25,000 होता, तो आता समजा 76,000 झाला, किंवा निफ्टी 7,500 होता तर तो आता समजा 23,000च्या आसपास आला. याचा अर्थ तो तिप्पट झाला आहे, पण वार्षिक परतावा ह्या सेन्सेक्सने किंवा निफ्टीने किती दिलेला आहे तर ते आपण आज ह्या निमित्ताने समजून घेणार आहोत. बसून करतोय ते स्क्रीनच्या माध्यमातून आपण ह्या गोष्टी पाहूया, नेमकं कसं market राहिलेलं आहे. ह्याची सुरुवात करूया आपण एप्रिल 79पासून. सो ह्या दरम्यान 4 महिने मोरारजी देसाई हे पंतप्रधान होते, ह्या पिरियडमध्ये पण market वाढलेलं होतं. पुढची 1 वर्ष चरणसिंग पंतप्रधान होते, त्या पिरियडमध्ये पण market वाढलेलं होतं. पुन्हा एकदा आठवण करून देतो, हे रिटर्न्स हे ॲब्सोल्यूट रिटर्न नाही आहेत, हे वार्षिक रिटर्न्स आहेत. इंदिरा गांधी जेव्हा पंतप्रधान होत्या सलग 4.5 वर्ष, त्यावेळी तर market जवळपास 20% अधिक CAGRने वाढलेलं. सो 4 वर्षाची CAGR 20% हे आपण इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. ही खूप मोठी झाली. आणि त्यानंतर पण 89पर्यंत म्हणजे पुढे 5 वर्ष पुन्हा जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान होते त्यावेळी पण मार्केटची CAGR ही 21% होती. म्हणजे हा असं आपण म्हणू शकतो की हा जो कालावधी होता अगदी जुलै 80 ते डिसेंबर 89 ही जी 9 वर्ष होती ना, ही खरं सांगायचं तर शेअर बाजारातली ही एक सगळ्यात मोठी तेजी म्हणावी लागेल, कारण ही त्या अशा पिरियडमध्ये आलेली की आणि ही सलग 9 वर्ष राहिलेली आहे. 21%, 20-21% market सलग 9 वर्ष वाढणं, सलग म्हणजे मध्ये वरखाली झाले, जसं ह्या दरम्यान जेव्हा इंदिरा गांधी यांची हत्या झाली तेव्हा पण बाजार पडलेला वगैरे अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. पण ह्या दरम्यान ग्लोबली पण म्हणजे US आणि युरोपमध्ये आर्थिक मंदी आली तरीसुद्धा आपलं market एक चांगलं वाढलेलं. आणि याचं खरं रिझन हे होतं, भारत त्या अविकसितपासून विकसनशीलतेकडे येत होता आणि या पिरियडमध्ये जनरली जी ग्रोथ असते ही थोडी फास्टच असते, जी आपण ह्या दरम्यान पाहिली.
आणि त्यानंतर पण आपण बघतोय एक पुढचे VP Singh आपले पंतप्रधान होते पुढचं एक वर्ष, त्यावेळी तर बाजार ऑलमोस्ट एका वर्षात डबल झालेला. पण याचं अजून एक रिझन जे आहे ना, ह्या दरम्यान आपल्या देशामध्ये हर्षद मेहता हे ज्या पद्धतीने व्यवहार करत होते त्यांच्यामुळे पण ही एक शेअर बाजारात तेजी आलेली. साधारण एक शेवटच्या म्हणजे आपण 87 नंतरचा जर कालावधी पाहिला तर पुन्हा एकदा चंद्रशेखर पंतप्रधान होते, ज्यावेळी आर्थिक अडचणीमध्ये देश आलेला होता त्याही पिरियडमध्ये बाजार वाढलेला होता. पुढे आपण पाहिलं जून 91 ते मे 96 ह्या 5 वर्षामध्ये नरसिंहराव पंतप्रधान होते. ज्यावेळी अगेन आपण पाहिलं की मनमोहन सिंग हे त्यांचे इकॉनॉमिक ॲडवायझर, नंतर फायनान्स मिनिस्टर वगैरे असे बरेच रोल त्यांनी पण त्यावेळी केलेले होते. सो ह्या पिरियडमध्ये पण बोलतो सगळ्यात म्हणतो ना हायेस्ट जर रिटर्न जर पकडलं म्हणजे एक मोठा टेन्युअर आणि हायेस्ट रिटर्न हा तोच कालावधी होता, जून 91 ते मे 96, 25% CAGR. नाव 25% CAGRचा अर्थ असा होतो की 3 वर्षात मार्केट डबल झालेलं होतं. 13 दिवसांचं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार, तर हे खूप काही दिवसांचे जे सरकार होते त्याचे रिटर्न्स तर मॅटर करतच नाहीत खरं सांगायचं झालं तर. देवेगौडा 1 वर्ष 11 महिने पंतप्रधान होते, त्याही पिरियडमध्ये मार्केट positive होतं. Inderkumar Gujral हे पुन्हा एकदा पंतप्रधान होते, त्यावेळी पण आपण पाहतोय की मार्केट positive होतं. म्हणजे थोडक्यात ना इथे जेव्हा ही जी काही सरकारं बनलेली ना, म्हणजे मे 96 ते मार्च 98 ह्या पिरियडमध्ये आपण ना 3 वेळा बघितलं पंतप्रधान बदलले. यावेळी काय म्हणूया ती थर्ड फ्रंट म्हणा किंवा खिचडी सरकार हा एक शब्द प्रॉमिनंटली वापरला तो ह्या ठिकाणी आपल्याला दिसून आला, तरीसुद्धा मार्केट positive होतं. Then Atal Bihari Vajpayee 6 वर्ष पंतप्रधान होते. अगेन म्हणजे हे बघायला गेलं तर ॲक्च्युली ही 2 टर्म झाल्या आणि याही पिरियडमध्ये बाजार positive होता. इनफॅक्ट इथे तर भारताने एक युद्ध पण फेस केलं जे होतं कारगिल वॉर. तसं बघायला गेलं तर ही एक स्लो ग्रोथ मानली पाहिजे, कारण 6 वर्ष ही व्यक्ती पंतप्रधान म्हणून होती, पण त्याही पिरियडमध्ये मार्केटचे रिटर्न एकदम सोसो आहेत, म्हणजे मोठा टेन्युअर पण रिटर्न्स कमी असं एक आपण इथे बघू शकतो. Then काय म्हणूया, त्यांनी त्यावेळी निवडणुका लवकर घेतल्या, असा कॉन्फिडन्स होता की भारताची ग्रोथ होते आणि ती ॲक्च्युली होत होती. बट अगेन त्याला म्हणूया ना की काहीतरी काही रिझन्स असतील माहीत नाही, बट नवीन सरकार आलं, पुन्हा एकदा UPA led government म्हणजे काँग्रेस लेड UPA सरकार आलं, डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान झाले, 10 वर्ष ते पंतप्रधान म्हणून होते आणि याही पिरियडमध्ये आपण बघतोय 17.5% CAGR. So 17.5%च्या CAGRचं 17%चं लॉजिक एक थोडं सांगतो. 10 वर्षाचा 17% CAGR आहे याचा सिम्पल अर्थ मार्केट ह्या 10 वर्षात 5 पट झालं.
5 पट सेन्सेक्स निफ्टी झाले ह्या 2004 ते 2014 या कालावधीमध्ये. इथे पण आपण 2008मध्ये एक मोठी मंदी पाहिली. इनफॅक्ट ह्यातले बरेचसे रिटर्न्स हे पहिल्या 3 वर्षातच आले. 2004-5 रादर आपण म्हणजे 3.5 वर्षातच आलेले होते आणि पुढची 6.5 वर्ष रिटर्न्सच आले नव्हते. बट स्टील मी म्हणेन की 10 वर्षाची टोटल जी CAGR येते ती 17.5%ची येते. आणि लास्ट पार्ट जो आपण बघतोय, जे आताचे आपले करंट प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी आहेत, त्या पिरियडमध्ये पण बाजार आपण पाहतोय 12%ची CAGR आहे. सो मोदींच्या काळात पण जर आपण बघतोय तर बाजाराची 12% CAGR राहिली. आता इथे कदाचित काही जण तुलना करतीलही की मोदींच्या काळात 12% CAGR आहे आणि मनमोहन सिंग यांच्या काळात 17.5% CAGR आहे. सो बघा, अगेन मला हा कुठेही एक पॉलिटिकल डिबेट करायचा नाही आहे. एक गोष्ट आपण सगळ्यात महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे ह्या डेटावरून की आतापर्यंत आपण ह्या गेल्या 45 वर्षामध्ये एकूण 13 पंतप्रधान पाहिले किंवा ॲक्च्युली 12 पंतप्रधान, कारण अटल बिहारी वाजपेयी दोनदा होते, सॉरी 11 पंतप्रधान, कारण इंदिरा गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी दोनदा होते. पण ह्या 45 वर्षात एक 11 पंतप्रधान आपण पाहून सुद्धा, किंवा भले त्यांचा पिरियड छोटा असेल मोठा असेल, एक पॉझिटिव्ह साईन ही आहे की मार्केट एकाही पंतप्रधान व्यक्ती म्हणजे त्या पदाच्या व्यक्तीच्या काळात निगेटिव्ह रिटर्न्स नाही दिले आहे ना. सो बाजाराने नेहमीच पॉझिटिव्ह रिटर्न्स दिले. आणि फक्त आता इथे चर्चा ही आहे की पॉझिटिव्ह रिटर्न्स कमी दिले की जास्त दिले. जसं आपण एक पाहिलं की नरसिंहराव यांच्या काळामध्ये 25% CAGR बाजाराने दाखवली आणि अगेन हे सगळे सेन्सेक्स रिटर्न्स आपण डिस्कस करतोय. आणि 6 वर्ष अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये 3.5%ची CAGR. So होऊ शकतं. सो पॉईंट हा नाही आहे. किंवा आता लेटेस्ट जे आपण एक डिबेट येतोय की म्हणजे 2004 ते 14 बाजार 5 पट झाला आणि मोदींच्या काळात बाजार 3 पट झाला. सी पॉईंट परत मला इथे हेच सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या निमित्ताने की जी साशंकता लोकं बाळगून आहेत की काय होईल, बाजार कसा राहील, काय होईल. सो मला इथे पहिलं तर हे सांगायचं आहे की बाजार हे त्याच्या मूलभूत फॅक्टर्सवर वाढतो, त्याच्या फंडामेंटल्सवर वाढत असतो. ज्याला आपण म्हणतो ना की सरकार किंवा म्हणे पंतप्रधान पद असलेली व्यक्ती ही एक डायरेक्शन देत असते, एक म्हणतो ना ऑफकोर्स देशाला लीड करत असते, पण मुळात देशाचे गुणधर्मच जर खूप स्ट्रॉंग असतील अर्थव्यवस्थेचे, म्हणजे जसं आपण ज्याला आपण नेहमी म्हणतो की आपली पॉप्युलेशन आहे, आपलं हवामान आहे, शेती आहे, ह्या ज्या सगळ्या ज्या आपल्या मूलभूत गोष्टी आहेत ना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेमोग्राफिक्स, आपलं ॲव्हरेज एज, ह्या सगळ्या गोष्टींवर जो बाजार वाढतोय ना, हे आपल्या निवडणुकांच्या निकालांपेक्षाही खूप जास्त मोठं आहे. आणि हेच मला परत एकदा इथे तुम्हाला जाणीव करून द्यायची, आठवण करून द्यायची आहे की बघा, निर्णय जो असणार आहे ना इलेक्शनचा, हा क्षणिक असणार आहे, याचा इम्पॅक्ट पण फार मोठा नसणार आहे. पण आपले जर म्हणतो ना, आपले फंडामेंटल्स, इन्व्हेस्टमेंटचे आपली जो उद्दिष्ट, आपले गोल्स जर क्लिअर असतील ना, तर मला असं वाटतं की ह्या गोष्टींकडे आपण तितक्याशा म्हणतो ना निगेटिव्ह ह्याने किंवा काय होईल, काय होईल, कसं होईल, ह्या सगळ्याने फार काही इम्पॅक्ट मला नाही वाटत पडेल. आपली इन्व्हेस्टमेंट होल्ड करून राहा, हे ह्या सगळ्या दृष्टीने महत्त्वाचं. आणि बाकी ह्या सगळ्या दरम्यान तर परत एकदा त्याच गोष्टीची आठवण करून देईन की नेमकं जी एक थीम आम्ही सुरू केली आहे गेल्या काही वर्षांपासून, जसं आपण मार्केट बॉटम इव्हेंट घेतो, दिवाळी इव्हेंट घेतो, बजेट इव्हेंट घेतो, तशी एक थीम आपण अनायसे जी 10 वर्षापूर्वी सुरू झाली, ॲक्च्युली बघायला गेलं तर ती अचानकच सुरू झालेली आहे, तर ती म्हणजे अच्छे दिन. हा इव्हेंट पण आपण घेतोच आहोत की पुढच्या 5 वर्षाचा आपला म्हणतो ना एक रोडमॅप कसा राहील हे सांगण्याच्या दृष्टीने. तर तो इव्हेंट पण आता जवळ आलेलाच आहे. 5 दिवसांनी निवडणुकांचा निकाल आणि त्याच्यात पाचव्या दिवशीच आपला हा इव्हेंट आहे. तर बाकी जर काय राहिला उरला सुरला जो एक म्हणतो ना अधिक अभ्यासू जो सगळा टॉपिक आहे तो सगळा आम्ही त्या इव्हेंटमध्ये घेणार तर आहोतच. सो भेटू त्या दिवशी. I hope आजच्या या डेटामुळे थोडीफार क्लॅरिटी नक्कीच या सगळ्या लोकांना आलेली असेल. खूप खूप शुभेच्छा. इलेक्शन निकाल पण एन्जॉय करूया. धन्यवाद.